योग्य निर्णय विश्वास श्रद्धा सबुरी ध्यान मनाबळ आत्मश्वास नवदृष्टी प्राण. हे नवदृष्टी प्राण केव्हा येईल? तर आपण खऱ्या अर्थाने गृहपाठ केला तर. योग्य निर्णय विश्वास, योग्य विश्वास केव्हा होतं? तर आपल्या जीवनातला गृहपाठ असणं फार महत्त्वाचं आहे. आणि गृहपाठ जेव्हा असेल तेव्हा श्रद्धा सबुरी ध्यान, कुठे श्रद्धा असली पाहिजे, कुठे ध्यान असला पाहिजे ते आपल्याला समजते. पण आपण अंधश्रद्धेमुळे जर गेलो तर ते आपल्याला कळत नाही. अंधविश्वास, अंधश्रद्धा, आपण जे भ्रांत कल्पनावादात न जगता खऱ्या अर्थाने स्वहितासाठी जगलो पाहिजे. हे स्वहित मला कळलं पाहिजे, स्वहिताचा धर्म कळला पाहिजे. आणि जेव्हा तो कळेल तेव्हा खऱ्या अर्थाने नवदृष्टी प्राण, माझ्या मन मनाबळ आत्मश्वास, हा श्वास हा बळ आहे हे मला कधी कळेल? हे कळण्यासाठीच नवदृष्टी प्राण, नवदृष्टीचे प्राण माझ्यात येणं फार महत्त्वाचं आहे. ते येण्यासाठीच आपण हा आत्मचिंतन विचार स्वबोधाकडे आपण जातो. तो एवढ्यासाठीच की मला स्वबोधच कळला पाहिजे. आज जगाला गरज आहे याची. आजही एकमेकाबद्दल द्वेष, राग, भेद का होतात? तर त्यांना सो कळला नाही म्हणून. सो समजला ते भांडणं झालीच नसते. गुरुदेव दत्त.